यांना विनंती आहे की आपण या सर्व उपस्थित समुदायाला मार्गदर्शन करावं.
सर्व महापुरुष, राष्ट्रपुरुष आणि शहीद जवान यांना मी वंदन करतो. मंचावर उपस्थित आदरणीय साहेब, आदरणीय विजयदादा, आमचे जीवाभावाचे मित्र आणि सहकारी बाबासाहेब देशमुख, अनिकेत देशमुख आणि आपण सर्वच स्टेजवर उपस्थित मान्यवर आणि माझ्यासमोर उपस्थित सांगोल्याची आपण सर्व जनता. आज या मंचावर येण्याचं एक विशेष कारण आहे. स्वर्गीय आबासाहेबांच्या बरोबर माझ्या अनेकदा भेटी झाल्या. आबासाहेबांचं व्यक्तित्व ज्यावेळेला त्यांच्याबरोबर राहतो, मग ते आबासाहेब असू द्यात किंवा पवारसाहेब असू द्यात, आपल्या सर्वांनाच काही ना काही त्यांच्याकडून शिकण्यासारखं मिळतं. आणि आबासाहेबांच्या तालमीत तयार झालेली ही सगळी जनता आज इथं बसलेली आहे. त्यामुळं मला काय आपल्याला विशेष सांगायची गरज नाही, आपण सुज्ञ आहात, आपल्याला माहिती आहे आपण काय करायचं आहे. कारण आबासाहेबांनी जो विचार दिला, 50 वर्ष या सांगोल्यासाठी आबासाहेबांनी जे केलं ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळं शक्य झालं. आणि तुम्ही सुज्ञ होता, तुम्ही त्यांना साथ दिली, म्हणून एकट्या आबासाहेबांनी स्वतःच्या हिमतीवर हे सगळं घडवून आणलं, हे आपण सगळेजण जाणतो. त्यामुळं मला खात्री आहे की आबासाहेबांच्या वर प्रेम करणारे तुम्ही सगळेजण इथं बांधव आहात. त्यामुळं तुम्हाला कुठलीही गोष्ट अगदी वारंवार बजावून सांगायची गरज नाही, कारण इथून पुढच्या सभेला परत पंढरपूरला जायचं आहे, साहेबही बोलणार आहेत. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, आजची ही 2024ची जी लोकसभेची इलेक्शन आहे ती लोकसभेची इलेक्शन नसून लोकशाहीची इलेक्शन आहे. कारण कुठेतरी लोकशाहीवर घाला घालण्याचा प्रकार इथं होताना दिसतोय. दोनच दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाचे जे न्यायमूर्ती आहेत जस्टिस चंद्रचूड, त्यांनी सुद्धा सांगितलं की मागच्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये न्यायव्यवस्थेची काय अवस्था करून ठेवली आहे. जर न्यायव्यवस्थेवर इतका दबाव असेल, जी न्यायव्यवस्था सगळ्यांवर दबाव आणू शकते, तर विचार करा की जर आपण या वेळेला चुकीचं मतदान केलं तर उद्या काय परिस्थिती निर्माण होईल. आज या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जाती धर्मांमध्ये तेढ निर्माण केलेली आहे, ओबीसी मराठा संघर्ष निर्माण करून ठेवलेला आहे. पण मला आपल्याला या मंचाच्या माध्यमातून एक गोष्ट सांगायची आहे की आज इथं होळकरांचा वंशज म्हणून मी इथं उपस्थित आहे आणि कोल्हापूरला शाहू महाराज साहेबांच्या बरोबर उभे आहेत. आम्ही दोन घराण्यांचं प्रतिनिधित्व करतो आणि आम्ही अत्यंत जबाबदारीनं आपल्याला इथं सांगू इच्छितो की जर लोकशाही टिकवायची असेल तर कुठंतरी आपल्याला या सुज्ञ नेतृत्वाच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आठवा 10 वर्ष मागचा महाराष्ट्र, आठवा त्यावेळची परिस्थिती, आठवा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेला उपदेश, सर्वांना सोबत घेऊन गुन्ह्या गोविंदानं नांदणारा हा आपला महाराष्ट्र होता. आणि आज आपण एकमेकाच्याच उरावर बसायला 2014 मध्ये आपल्याला सांगितलं की अच्छे दिन आएंगे. किती जणांना अच्छे दिन आले हो?
उज्ज्वला गॅस योजना सांगितली आपल्याला, फ्री सिलेंडर देणार, कमी दरात सिलेंडर देणार. आपल्याला जिओ ज्या वेळेला नवीन सिम कार्ड आलं होतं आठवतंय का, फुकट कार्ड वाटले होते. तशीच कुठतरी ही उज्ज्वला योजना वाटते. सुरुवातीला कमी दरात गॅस सिलेंडर दिलं आणि आता कुठंपर्यंत नेऊन ठेवलाय दर. म्हणजे हे दाखवतात एक आणि करतात एक. शेतकऱ्यांना वर्षाला अनुदान देतो म्हणतात आणि इकडे जीएसटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खिशातनं ते पैसे परत काढून घेतात. आज आपल्याला सांगितलं जातं की गोमाता गोहत्या नाही केली पाहिजे, असं नाही केलं पाहिजे, तसं नाही केलं पाहिजे. मला मान्य आहे, निश्चितपणे आदर केला पाहिजे, पण ह्याच गाईचं मांस परदेशात नेऊन एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्यांच्याकडनं ज्यावेळेला तुम्ही इलेक्टोरल बॉन्ड्सच्या माध्यमातून निधी घेता, हे तुम्हाला चालतं का? वेगवेगळ्या कंपन्यांच्याकडून तुम्ही इलेक्शनसाठी निधी निर्माण करता आणि मग त्या निधीचा वापर तुम्ही देशावर दबाव आणण्यासाठी करता. मला सांगा, स्मार्ट सिटी कुठे गेली? स्मार्ट सिटी, स्किल इंडिया कुठे गेला? स्किल इंडिया, रोजगार आले का हो तुमच्या भागामध्ये? मगाशी आम्ही विमानातून साहेबांच्या बरोबर चॉपरमधनं येत असताना आमचा विषय चालला होता की ह्या माढा मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजची कमतरता आहे. आज मुलांना इथून बाहेर जावं लागतं, शिक्षणासाठी, औषध उपचारांच्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं. मगाशीच मला बाबासाहेब सांगत होते गाडीमध्ये की आबासाहेबांच्या माध्यमातून इथे एक ट्रॉमा सेंटर उभं केलं, बिल्डिंग तयार आहे, पण मागच्या कालखंडामध्ये ती इमारत त्याच्यात काही चालूच झालं नाही. मग अशा लोकप्रतिनिधींच्यावर आपण विश्वास ठेवायचा आहे की जी माणसं आपल्यासाठी जीवाभावाची आहेत, आपल्यासाठी मातीत उतरून काम करायला तयार आहेत, त्यांच्या बाजूनं ताकदीनं उभं राहायचं आहे. आदरणीय विजयदादा असतील किंवा आता त्यांची पुढची पिढी धैर्यशील दादांची असेल, ह्या लोकांनी अनेक पिढ्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या महाराष्ट्राच्या लोकांसाठी खपवलेल्या आहेत. या मातीशी त्यांची नाळ जुडलेली आहे आणि आज ह्या लोकांना कुठेतरी मनात वेदना होतात, म्हणूनच ते आमदारकीचं खासदारकीचं आमिष सोडून आज संघर्षाची बाजू निवडतात आणि तुमच्यामध्ये येऊन लढायला तयार होतात. कुठेतरी ह्यांच्या ताकदीला आपण साथ दिली पाहिजे. आणि आज म्हणून मी एका घराण्याचा वंशज म्हणून माननीय धैर्यशील दादांच्या बाजूनं इथं आपल्या सर्वांच्या समोर उपस्थित आहे. हे येथील लोकसभा आपण सगळ्यांनी कुठेतरी हातात घेतली पाहिजे, नाहीतर येणारा काळ आपल्यासाठी बिकट आहे. मागच्या 2014 मध्ये माननीय पंतप्रधानांनी सांगितलं होतं की 80 करोड तरुणांना आम्ही रोजगार देऊ. मला सांगा, आज हेच पंतप्रधान सांगतात की आम्ही देशात अनेक ठिकाणी लोकांना घरपोच राशन पोचवतोय. मला सांगा, आज तुम्हाला त्या राशनाच्या लाईनीत उभं राहायचं आहे की वेगवेगळ्या ठिकाणी नोकरीच्या लाईनीत उभं राहायचं आहे रोजगारासाठी? काय तुम्ही निवडाल? तुम्हाला फुकटचं राशन पाहिजे की स्वाभिमानाची नोकरी पाहिजे?
मग ह्या जर गोष्टी करायच्या असतील तर कुठेतरी सुज्ञ उमेदवारांच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहूयात, इतकंच मी आपल्याला सांगतो. माझ्यानंतर आदरणीय साहेब इथं बोलणार आहेत आणि येत्या निवडणुकीमध्ये आपल्याला धैर्यशील दादांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला 2 नंबरचं जे चिन्ह आहे, तुतारी वाजवणारा माणूस, त्या माणसाला मतदान करायचं आहे, त्याच्यावरचं बटन दाबायचं आहे आणि माननीय धैर्यशील दादांना आपल्याला मताधिक्याने निवडून आणायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
धन्यवाद महाराज.